नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पहलगामच्या हल्ल्याच्या निमित्तानं हल्लेखोरांचा शोध अद्यापही सुरू आहे. त्या शोधकार्याला एक नवीनच वळण देणारी माहिती समोर आली आहे. हा हल्ला घडवल्याचा आरोप पाकिस्ताननं आतापर्यंत नाकारला होता, पण आताच्या नव्या माहितीनं पाकिस्तानचं नाक कापलं जाणार आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांच्या हल्ल्यानं घायाळ झालेल्या भारतानं त्याचे सक्षम पुरावे गोळा केलेले आहेत. पहलगाम हल्ल्याला आतापर्यंत दोन महिने होत आले. पहलगाम इथं झालेल्या हल्ल्यानं देश हादरला. बावीस एप्रिल वीसशे पंचवीस रोजी झालेल्या या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबानं नंतर स्वीकारली. आता राष्ट्रीय तपास यंत्रणेला या निमित्तानं सुरू केलेल्या चौकशीत मोठं यश मिळालं आहे. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघा काश्मीरींना अटक करण्यात आली आहे.
पण अर्थात ते शोधण्याकरता आपल्याला पुष्कळ वेळ लागला. याचं कारण असं की त्यांनी या हल्ल्यामध्ये जे चायनीज ॲप्स होती ती वापरली, चायनीज सॅटेलाईट फोन वापरले, तर त्याच्यामुळे त्यांचं कुठलंही संभाषण हे बाहेर ऐकू येत नव्हतं. परंतु आता मात्र एन I एला यश मिळालेलं आहे आणि ज्या दोघांनी या दहशतवाद्यांना मदत केली त्यांना आपण अटक केलेली आहे.
जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी ज्या तीन संशयितांचे स्केचेस डिक्लेअर केले होते ते तीन संशयित हे प्रत्यक्षरित्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित नसून आता आणखीन तीन महत्त्वाच्या लोकांची नावं जे प्रत्यक्षरित्या या पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित होते त्यांची नावं पुढे आलेली आहेत. हे तीनही लोक पाकिस्तानचे नागरिक आहेत आणि त्यापैकी एक व्यक्ती हा सुलेमान शाह आहे. हा सुलेमान शाह मागच्या काही काळामध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी कारवायांमध्ये लिप्त होता. यानेच झेड मोडमध्ये कन्स्ट्रक्शन कंपनीच्या सात कामगारांची हत्या करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी अदा केली होती.
मात्र या निमित्तानं खरा प्रश्न असाही निर्माण झाला आहे की हल्ला करणारे दहशतवादी कुठे लपले आहेत? विरोधक याच मुद्द्यावर केंद्र सरकारला सातत्यानं प्रश्न विचारतायत.
पण त्या पहलगावच्या हल्ल्याला दोन महिने होऊन गेले तरी त्या चार अतिरेक्यांचा शोध हे छप्पन्न इंचाचं सरकार घेऊ शकलं नाही. कुठे गेले ते चार अतिरेकी? कुठे गेले ते चार दहशतवादी? तुम्ही पाकिस्तानवरती बॉम्ब टाकलात, मिसाईल टाकलं, सगळं केलं, दाखवलं, मग माघार घेतली. पण मुख्य प्रश्न कायम आहे, ते चार अतिरेकी ज्यांनी आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसलं ते जमिनीत गडप झाले, हवेत अदृश्य झाले, आकाशात गेले, पाताळात गेले, गेले कुठे?
पहलगामच्या हल्ल्याला दोन महिने पूर्ण झाले तरी पण हल्लेखोर अतिरेकी सापडत नसल्यानं केंद्र सरकारवर दबाव कायम आहे. या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणांच्यासाठी सुद्धा या तपासाला अधिक वेगानं पूर्ण करणं आणि तो अधिक खोलवर नेणं गरजेचं ठरलंय. तसं त्यांनी केलंय सुद्धा आणि म्हणूनच दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघांना अटक होऊ शकलेली आहे आणि त्यांच्याकडून आलेली धक्कादायक माहिती काय सांगते ते पहा. दहशतवाद्यांना स्थानिक काश्मीरींचा पाठिंबा पुराव्यानिशी उघड झालेला आहे आणि या निमित्तानं दोघांना अटक करण्यात आली आहे. काश्मीरी नागरिक परवेज अहमद जोधार आणि बशीर अहमद जोधार या दोघांना अटक करण्यात आली आहे. दहशतवादी हल्ला कुठे आणि कसा करणार याची परवेज आणि बशरला कल्पना होती, हे सगळ्यात महत्त्वाचं. तसं असून सुद्धा या काश्मीरींनी दहशतवाद्यांना मदत केली. त्यांना हिल पार्कच्या आपल्या तात्पुरत्या झोपडीमध्ये आश्रयही दिला, अन्न पुरवठा सुद्धा केला, त्यांची काळजी घेतली. तीनही दहशतवादी लष्कर ए तय्यबाचे आणि पाकिस्तानचे नागरिक आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता स्पष्टपणे झालेलं आहे की पहलगाम दहशतवादी हल्ल्यामधल्या तिन्ही दहशतवाद्यांचा मूळ संबंध हा पाकिस्तानशीच आहे. हे पाकिस्तानी नागरिक त्या ठिकाणी आहे आणि त्या अनुषंगानं आता पुढची कारवाई, त्याचबरोबर तपास कार्य त्या ठिकाणी होईल. यांच्याशी संबंधित वेगवेगळे डिजिटल एव्हिडन्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या साक्षीदारांना यांचे फोटो दाखवल्यानंतर त्या संबंधित अत्यंत मजबूत अशी केस बनवण्याचा प्रयत्न तपास यंत्रणांचा असेल.
असं असलं तरी पण हल्लेखोर अतिरेक्यांचा तपास अद्यापही पूर्ण झालेला नाही, हेच खरं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर आदिल हुसेन ठोकर, अली उर्फ तल्हा आणि हासिम मूसा उर्फ सुलेमान यांची नावं जाहीर करण्यात आली होती. त्यांच्यावर वीस लाखाचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं होतं. मात्र प्रश्न हा आहे की हे तीनही दहशतवादी सध्या कुठे आहेत? त्याचं उत्तर एका अंदाजानुसार पहिली शक्यता अशी व्यक्त केली जाते की हे किश्तवाडच्या जंगलामध्ये लपलेले असू शकतात. दुसरी अशी शक्यता आहे की हे त्रालच्या घनदाट जंगलामध्ये लपलेले असू शकतील, जेणेकरून त्यांना आपापसात संपर्क ठेवणं शक्य आहे, मात्र त्यांचा बाहेरच्या जगाशी संवाद संपर्क हा जवळपास तुटलेला आहे. सध्याच्या घडीला ही माणसं एकतर पाकिस्तानात पळालेली असतील किंवा त्रालच्या घनदाट जंगलामध्ये लपलेली असू शकतात.
या दोघांनी जे दहशतवादी आत आले होते त्यांना राहायला जागा दिली. ढोक ढोक म्हणजे एक टेम्पररी घर असतं, ज्याच्यामध्ये गुज्जर किंवा बकरवाल ज्यावेळेला आपली जनावरं चरण्याकरता घेऊन जातात पा डोंगरांच्या वरती, तर तिथे काही काय राहतात. तर या टेम्पररी घरामध्ये त्यांनी त्यांना राहायला जागा दिली. याच्याशिवाय त्यांना अन्न पुरवठा केला, पाणी पुरवठा केला आणि त्यांचं दहशतवादी कृत्य करण्यामध्ये मदत केली.
मुख्य दहशतवादी मात्र अद्यापच मोकाट आहेत, त्यामुळे हे तीनही दहशतवादी पडक पकडले जात नाहीत तोपर्यंत पहलगाममधील नागरिक आणि पर्यटकांच्या मध्ये भीतीचं वातावरण कायम राहणार आहे. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.